नमस्कार मित्रांनो, हे आहे सिन्नरमधील म्हणजेच नाशिकपाशील सिन्नर येथे एक महादेवाचं जुनं प्राचीन मंदिर. या मंदिराला गोंदेश्वर महादेव मंदिर असं म्हटलं जातं. ते आज आपण बघणार आहोत. कोणताही वेळ न दवडता आपण सरळ आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया, कारण बाहेरून बघितलं तर अतिशय सुंदर अशी कलाकृती या मंदिराच्या भिंतींवरती दिसते. तसंच आपण आतमध्ये जाऊन आता बघूया की आतमध्ये आपल्याला काय बघायला मिळते. बाहेरचा परिसर असा आहे, ऊन खूप आहे इथे. चला तर आत जाऊया. हा आहे दरवाजा. दरवाजातून आपण आत गेलो. बापरे, वाव, असं वाटतं एक जुना कोणत्या तरी मोठ्या आणि प्राचीन मंदिरापाशी मी आलेलो आहे. आणि खरं तर हे खूप प्राचीन मंदिर आहे. तुम्ही बघू शकता इथे एक एवढी सुंदर मूर मंदिर दिसतंय, एवढं सुंदर दिसतंय हे मंदिर. वरती ढगांचं असा वातावरण आहे, सगळीकडे ढग दिसतात आहे आणि त्या ढगांमध्ये एक म्हणजे स्वर्गात आलो की काय असं वाटतं मला. सुंदर असा परिसर आहे इथे. अगदी खूप जुना आहे हे मंदिर. तुम्ही आवर्जून या. इथून नाशिकपासून तुम्ही इकडे पुढे सिन्नरला एक पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तुम्हाला इथे हे मंदिर बघायला मिळेल. खूप जुनं आहे. या पायऱ्या आणि मंदिराची भिंत, शेड्स जे आहेत ते मंदिराचे, आणि हा पूर्ण परिसर पहा. हा सगळा परिसर मंदिराच्या आतमधला आहे. तुम्ही त्या आणि हे आहे महादेव, जे की या मंदिराच्या आतमध्ये आहे. मी डायरेक्ट पुढे घेतला आहे कारण स्किप खूप मोठा व्हिडिओ होतोय म्हणून स्किप करतोय. तुम्ही बघू शकता आतमध्ये अंधार आहे, बट महादेवाची किती मोठी शिवलिंग इथे आहे. दादा पूजा करत आहे तिथे. आम्ही इथून दर्शन घेतो आणि बाहेर जातोय, कारण जागा खूप कमी आहे मंदिराच्या आतमध्ये गाभाऱ्यात. महादेवाचं दर्शन घेऊन ज्यावेळेस तुम्ही बाहेर निघता त्यावेळेस तुमच्या डाव्या बाजूला हे एक असं जुनं असं मंदिर दिसतं. एकदम सुंदर सुंदर कलाकृती केलेली असते या भिंतींवरती. आणि मुळामध्ये प्रश्न असा पडतो की एवढ्या बारकाईने या मंदिरांवरती काम केलेलं आहे, त्यावेळेसचे अवजारे, त्यावेळेसच्या मशिनरी कशा असतील किंवा काय असेल, कसं या लोकांनी बनवलेलं असेल. आता आपण बाहेरचा परिसर बघूया. त्याच मंदिराच्या बाजूला एक हे छोटंसं मंदिर आहे. आतमध्ये खूप प्राचीन अशी एक मूर्ती ठेवलेली आहे. मला असं वाटतं ती महादेवाची मूर्ती किंवा विष्णूंची असू शकते, कारण अंदाजा लावता येत नाही मला, पण तरी ही खूप जुनी मूर्ती आहे.
आणि ह्या मूर्तीचा पण एक वेगळाच इतिहास असणार आहे. चला तर थोडासा बाहेरील परिसर पाहूया. इथे असं म्हटलं जातं की या ठिकाणावरून पौर्णिमेचा जो चंद्र आहे तो पूर्ण गोलाकार पद्धती म्हणजे गोलाकार स्वरूपात इथे दिसला जातो. हे जे गोलाकार तुम्हाला वरती घुमट दिसतंय त्याच्यावरती गोलाकार पद्धतीने तो चंद्र दिसला जातो. तुम्ही पाहू शकता की या भिंतींवरती सुद्धा किती रेखीव काम केलेलं आहे. आणि हे जे वरती जे घुमट आहे इथून पाहिला जातो चंद्र पौर्णिमेचा. चला मित्रांनो, संगमेश्वरची ही ट्रिप इथे या मंदिराचा शेवटचा व्हिडिओ बघून करूया. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही नक्की या ठिकाणी भेट द्यायला येसाल. त्यामुळे धन्यवाद.